श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. देव आज तुम्हाला आशीर्वाद देण्याकरिता तुमच्या समोर आलेले आहेत. देव आज स्वतः तुमच्याशी संवाद साधत आहेत. त्यामुळे आजचा हा मामांचा संदेश दुर्लक्ष न करता संपूर्ण पहा. तुम्हाला जर देवांचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर आत्ताच कमेंटमध्ये लिहा, श्री संत सद्गुरू बाळूमामा माझा पाठी राखा. देव तुम्हाला म्हणत आहेत, तुम्ही प्रत्येक वेळे कोणाच्याही शब्दांवर खूप लवकर विश्वास ठेवता. तुम्हाला जे व्यक्ती काहीतरी सांगत आहेत त्यांवर तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवता. तुम्ही इतका पुढला विचार करत नाही, कारण एखाद्या पुढल्या व्यक्तीला दुःख होईल म्हणून तुम्ही खोटी गोष्ट असताना देखील तुम्ही मान्य करून पुढे चलता. मात्र आता ते पूर्णपणे सोडून द्या. देव तुम्हाला म्हणत आहेत, एखाद्यावर विश्वास ठेवला असेल तर येथे तुम्ही येथे एखाद्या स्वीकारली आहे, त्यानंतर तुम्ही देखील चुकीचे ठरत असता. लक्षात ठेवा, जीवनामध्ये कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवण्याआधी पूर्णपणे चाचणी करून पूर्णपणे माहिती करून घ्या की तो व्यक्ती कसा आहे, मगच पूर्णपणे त्याच्यावरती विश्वास ठेवा. देव म्हणतो, तुम्ही एखादे प्रामाणिक व्यक्ती आहात. तुम्हाला आत्तापर्यंत खूप जणांनी धोका देऊन गेले आहेत. जीवनात तुम्ही प्रचंड जास्त अनुभवल्या आहेत गोष्टी. म्हणून आज मी तुमच्या समोर येऊन तुम्हाला काहीतरी एक सांगत आहे. जर तुम्ही आजचा हा माझा संदेश दुर्लक्ष केला तर तुम्ही तुमच्या मार्गात आलेले सर्व आनंदाचे आणि चमत्काराचे आशीर्वाद तुम्ही पूर्णपणे गमावून बसाल. त्यामुळे माझा आजचा हा संदेश दुर्लक्ष न करता तुम्हाला जितका आज वेळ मिळेल तितका वेळ हा संदेश जरूर पहा. श्री संत सद्गुरू बाळूमामा. तुमच्या डोळ्यांनी लोकांच्या चुका तुम्ही किती वेळा पाहिल्या आहेत. तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी त्यांच्या चुका पाहिल्या असतील तर तुम्ही पूर्णपणे त्या व्यक्तींना मान्यता तुमच्या जीवनात देऊ नका. तुम्ही स्पष्टीकरण त्या व्यक्तींना देत बसू नका. सरळ सरळ त्यांना दुर्लक्ष करा आणि तुमचे पुढले ध्येय गाठण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी पुढे चालत चला. तुम्ही आता पूर्णपणे चांगुलपणा सोडून द्या. जो व्यक्ती तुमच्याशी चांगला वागत आहे त्या व्यक्तीशी तुम्ही चांगले वागा. देव म्हणतो, तुम्ही एखाद्याबद्दल दिलगिरी आहोत. लोकांनी तुम्हाला अंतःकरणाला किती वेळा दुखापत केली आहे. तुम्हाला लोकांनी भरपूर वेळा दुखापत केली आहे, तरी देखील तुम्ही त्यांच्यावरती पूर्ण विश्वास ठेवता. याचे कारण मला देखील ठाऊक आहे. समोरील व्यक्ती दुखू नये यासाठी तुम्ही पूर्णपणे त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवता. पुढे तुमचे आणि त्यांचे नाते तुटू नये यासाठी तुम्ही पूर्णपणे त्यांना काही देखील चूक असली तरी बोलत नाही. मात्र आता ते पूर्णपणे सोडून द्या. देव म्हणतो, चुकीचा माणूस आहे तो व्यक्ती तुमच्या जीवनात यायला नाही पाहिजे. लक्षात ठेवा, देव तुम्हाला आज काहीतरी म्हणत आहेत. त्यामुळे आजचा हा देवांचा संदेश दुर्लक्ष न करता संपूर्ण ऐका. तुम्ही अनेक बदल तुमच्याबद्दल विचार केला आहात. तुम्हाला जीवनात काय पाहिजे आहे ते माझ्यासमोर येऊन तुम्ही बोलला आहात. आता मी तुमचे ते सर्व स्वप्न पूर्ण करणार आहे. लवकरच तुमची योग्य वेळ येणार आहे. योग्य योग्य वेळ आल्यानंतर तुम्हाला ते सर्व काही मिळेल ज्याची तुम्ही केव्हा अपेक्षाही केला नसताल. म्हणून आता तुम्हाला क्षणभरही थांबायचे नाही, संघर्ष करायचा आहे. विश्वास ठेवा, बाळूमामा नेहमी तुमच्या सोबत आहेत. जर तुम्हाला कोणी सांगत असेल की तुम्हाला असे वाटते की तुम्ही चूक केला आहात, असं तुम्हाला कोणी म्हणत असेल, मात्र तुम्ही चूक केला नसाल, तर पूर्णपणे न भेता त्या व्यक्तींना तोंड द्या. लक्षात ठेवा, देव तुमच्या सदैव पाठीशी आहेत. देवांपुढे न्याय हा खऱ्याचा आहे. बाळूमामा पूर्णपणे न्याय खऱ्याचा लावतील यावरती विश्वास असू द्या. तुम्ही स्वतःसाठी देखील आनंदी आहात आणि जर एखाद्याला त्या आनंदाचे पूर्णपणे त्रास होत असेल तर तुम्हाला असे वाटते की तुम्ही आनंदी होऊ नये असं तुम्हाला अजिबात वाटत नाही. मात्र एखाद्या व्यक्तीला जर असं वाटत असेल की तुमच्या जीवनात तुम्ही आनंदी राहू नये, तर तो व्यक्ती पूर्णपणे तुम्हाला बर्बाद करण्याचे प्रयत्न करीत आहे असं समजून घ्या. तुम्ही नेहमीच इतरांचा विचार केला आहे. आत्तापर्यंत तुम्ही प्रत्येक व्यक्तीचा विचार केला आहे. प्रत्येक वेळी तुम्ही इतरांसाठी तुमच्या गोष्टींचा त्याग केला आहे. इतरांनुसार तुमचे जीवन नेहमीच व्यतीत केले आहे. इतरांनी तुम्हाला खूप काही दुखापत केली आहे.
तुमचा आत्मा आहे ज्यांना प्रत्येकाचे दुःख ऐकायचे आहे. तुम्ही प्रत्येकाचे दुःख ऐकून त्यांना सुख देण्याचा प्रयत्न आतापर्यंत केला आहे. प्रत्येकाला वेदना कमी करायच्या आहेत, मात्र तुम्हाला देखील तुमच्या जीवनातल्या सर्व वेदना कमी करायच्या आहेत. मात्र तुम्ही आता पूर्णपणे तुमच्या अंगातले बळ संपून गेले आहे असं तुम्हाला सध्या वाटत आहे. मात्र तुमच्या अंगात अजून शिल्लक बळ आहे. तुम्ही नकारात्मक विचाराने अस्वस्थ झाला आहात. देव म्हणतो, तुम्हाला यापुढे चांगले काय मिळणार आहे तुम्हाला आज मी सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा माझा संदेश दुर्लक्ष न करता किमान तुम्हाला जितका वेळ मिळेल तितका वेळ जरूर ऐका. देव म्हणतो, तुम्हाला अनेक वेळी अनेक व्यक्तींनी अडचणीत आणले आहेत. तुम्ही अडचणीत येताना तुम्ही अडचणीत तुम्हाला पाहण्यात पूर्णपणे एखाद्या व्यक्तीला आनंद होत असेल तर व्यक्ती ती तुमच्या जीवनात काही कामाची नाही. लक्षात ठेवा, बदलत्या बऱ्याच गोष्टी ऐकण्याचा सल्ला दिला आहे. प्रत्येकाचे सल्ले घ्या, मात्र तुम्हाला जे योग्य वाटते तेच करा. देव नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. श्री संत सद्गुरू बाळूमामा. देव म्हणतो, कोणतीही व्यक्ती त्याच्या मर्यादा ओलांडत नाही तोपर्यंत तू त्याचा हात सोडत नाही, आणि जर तू एकदा त्याचा हात सोडला तर एकदा तू त्याला तुझ्या आयुष्यातून बाहेर फेकले असे समजून घे. कारण प्रत्येक व्यक्ती पूर्णपणे मर्यादा तेव्हाच ओलांडत असते जेव्हा तिच्याबरोबर केव्हाही न आठवणारी अशी घटना घडत असते. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला दुखवत असाल आणि ती व्यक्ती तुमच्याशी बोलत नसेल तर नक्की तुम्ही त्याला व्यक्तीला पूर्णपणे दुखवलं आहे. आजचा हा मामांचा संदेश दुर्लक्ष न करता पूर्ण ऐका. देव म्हणतो, आयुष्यात तुम्हाला पूर्णपणे यश मी देणार आहे. माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आता चिंता करण्याची गरज नाही. जरी एखादी व्यक्ती उलट्याकडे वळत नसली तरीसुद्धा तुम्ही त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवता. तुम्हाला जर एखादी व्यक्ती तुमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवत नसली, लक्षात ठेवा, बाळू मामा म्हणतात, तुम्ही प्रयत्न करत असताना तुम्हाला चुका होतच असतात, चुका ह्या होतच असतात. मात्र चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश, आणि ते यश देतो मी तुमचा मामा. तुमचे जर पूर्णपणे त्यामध्ये कष्ट असतील, तुम्ही जर माझ्या मनाला पटवून दिला तुम्ही जर माझ्या मनात बसला तर मी तुम्हाला निश्चितपणे यश देईल. विश्वास ठेवा. यापुढे चिंता करण्याची अजिबात गरज नाही. लक्षात ठेवा, तुम्ही सध्या जे काही कार्य करत आहात, ज्या क्षेत्रात तुम्ही कार्य करत आहात, लक्षात ठेवा, देव म्हणतो लाजू नका, अजिबात भिवू नका, न भेता पूर्ण काम मनाने करून टाका. कारण क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट जर तुमचे प्रामाणिक असले की यशालाही अजिबात पर्याय नाही. यश तुम्हाला मी देतच असतो. तुम्हाला करावी लागते ती म्हणजे मेहनत आणि ती जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही आयुष्यात अजिबात यशस्वी होऊ शकणार नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला मी आयुष्यात ध्येयाची, तुमच्या दरवाजे उघडण्याची पूर्णपणे एक चावी दिलेली आहे. ती चावी मी प्रत्येक व्यक्तीला दिली आहे. त्या चावीचा पूर्णपणे तुम्ही उपयोग करा. लक्षात ठेवा, या क्षणी तुमच्या अंगामधला पूर्ण बळ झटका आणि प्रयत्न करायला सुरुवात करा. काल नाही जमलं म्हणून आज धीर सोडू नका. प्रिय भक्तांनो, प्रत्येक दिवस एक नवी संधी असते. काही गोष्टींना वेळ भरपूर लागतो, पण त्या नक्की पूर्ण होतात. फक्त त्या आधीच तुम्ही हार अजिबात मानू नका, खचून जाऊ नका. एकदा मामांचा चेहरा पहा, आशीर्वाद घ्या. पूर्णपणे तुम्ही प्रयत्न करण्यासाठी अजून तुम्हाला मामा बळ देतील. कारण प्रयत्न करणं तुमच्या हातात असतं, तुम्ही ते करायलाच हवं. जर तुम्ही प्रयत्न करणार नाही तर तुम्हाला कोणतीही गोष्ट मिळणार नाही. लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट शाश्वत नसते, ती कालांतराने बदलत असते आणि तो बदल जी व्यक्ती जाणतो ती व्यक्ती निश्चितपणे यशस्वी होऊ शकते. तुम्हाला देखील ठाऊक आहे की तुम्हाला सध्या दुःख आहेत, म्हणजे ती गोष्ट पूर्णपणे तुमच्या जीवनात खूप काळ राहणार आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चुकीचे आहात. लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट आयुष्यात पूर्ण वेळ राहत नसते. वेळ तुमची आज चांगली आहे म्हणजे पुढे देखील चांगली आहे हे अजिबात सांगता येणार नाही. तुम्ही जर सध्या आनंदी आहात आणि पुढे देखील तुम्ही आनंदी राहणार हे सांगता येणार नाही, हे मात्र नक्की. तुम्हाला आता सध्या दुःख आहेत, मात्र येणारा काळ तुमचा पूर्णपणे सुखाने होईल हे मात्र नक्की आहे. कारण देव प्रत्येकाला यश देत असतो आणि तो यश तुम्हाला देखील देणार आहे. प्रयत्न करत चला. देव म्हणतो, विचार करू नका, अजून काही दिवस सहन करा, फक्त हार मानू नका. वेळ वाईट आहे, फक्त थोड्या अडचणी येतील, दुःख येतील, पण ते सगळ्यांसोबत होत असते. ध्यानात ठेवा, लक्षात असू द्या, जे दुःख सध्या तुम्हाला येत आहे त्याहून दुप्पट दुःख जो व्यक्ती त्या क्षेत्रात यशस्वी झाला आहे तो व्यक्तीने ते झेलले आहे. कारण हेच तर आयुष्य आहे, जे होईल ते होईल. आणि जे विचार घेऊन तरी काय आहे, जो व्यक्ती विचार करतो तो यशस्वी होत नसतो. तुम्ही आज आहे तर उद्या नाही. मस्त आहे ते तुमचे आयुष्य, फक्त तुम्ही आनंदात जगा, कारण विचार केल्याने तुमचे आयुष्य, तुमची परिस्थिती अजिबात बदलणार नाही. मामा म्हणतात तुम्हाला आज हा संदेश जितका वेळ मिळेल तितका वेळ ऐकायचा आहे. लक्षात ठेवा, बाळू मामा नेहमी तुमच्या सोबत आहे. तुम्हाला ते केव्हाही एकटे सोडणार नाहीत. तुम्हाला आज तुमचा दिवस पूर्णपणे वाईट होता म्हणून तुमचा येणारा देखील दिवस वाईट असेल, मात्र त्या पलीकडचा दिवस मात्र तुमचा आनंदाने भरलेला असेल, कारण त्या पलीकडच्या दिवसात तुमचा देव यश घेऊन थांबलेला असतो. तुम्हाला कार्य करावे लागते, फक्त त्या पलीकडचा दिवस येण्यासाठी संयम ठेवावा लागतो. तुम्हाला संयम ठेवणं सध्या भरपूर गरजेचं आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला आयुष्यात पूर्णपणे बदलावं लागेल. तुम्हाला तुमच्या स्वप्नांसाठी काही कठोर निर्णय घ्यावे लागतील. तेच तेच करून काही नाही होणार आहे. विचार बदलावे लागतील पूर्णपणे, तुम्हाला विचार करावे लागतील, तुम्हाला संकटांना सामोरे जावे लागेल. जे नाही जमणार ते जमावं लागेल, मार्ग बदलावा लागेल. ध्येय बदलू नका, फक्त मार्ग बदला, कारण माणसांपासून थोडं वेगळं राहावं लागेल, तेव्हाच तुम्ही जे पाहिजे ते मिळवू शकाल. तुम्हाला देव म्हणतो, सगळं संपलं असं कधीच होत नाही. जीवनामध्ये ती वेळ अशी असते जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आता सर्व काही संपून गेलेलं आहे, तुमच्या आयुष्यात आता काहीही उरलेलं नाही. असं प्रत्येकाच्या आयुष्यात एक ना एक वेळी नाही अनेक वेळा वाटत असतं. मात्र ती वेळ तशी असते म्हणून तुम्हाला तसे वाटत असतं. असं जर सगळेच बोलले असते तर ते पुढे गेलेच नसते. की जर प्रत्येक यशस्वी व्यक्ती म्हटला असता दुःख आल्यानंतर सर्व काही त्याचं संपलं आहे तर तो व्यक्ती पुढे गेला नसता. सगळं सोडून तो व्यक्तींनी हार मानली असती. लक्षात ठेवा, जेवढे मोठे स्वप्न तेवढेच कठीण प्रवास असेल, हे कायम गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला देव आज म्हणत आहे, तुम्हाला आयुष्याच्या वाटेवर ज्या चिंता सध्या होत आहेत, ज्या अडचणी, ज्या खड्डे येत आहेत, त्या खड्ड्यांना आता मी पूर्णपणे आवर घालणार आहे. तुमच्यासाठी मी पूर्णपणे ते बुजवणार आहे. तुम्हाला फक्त तुमचा ध्येयाचा रस्ता सोडायचा नाही. लक्षात ठेवा, तुम्ही तुमचे ध्येय सोडू नका, फक्त मार्ग बदला. यश तुमच्या समोर तुमच्या चरणात येईल. का येणार नाही? कारण देव ते तुमच्या चरणी यश आणूनच देईल. हे तुम्हीच कधी स्वतःला कमी समजू नका. लोक तुमच्याहून चांगलेही असतील, पण तुमच्यासारखं इथे कोणीही नाही. तुम्ही कायम बेस्ट आहात आणि राहालच, कारण तुम्ही मामांचे भक्त आहात. देवांचे प्रत्येक भक्त काही ना काही त्यांच्यात खास असते, कारण देवांनी त्यांच्यात काही ना काही खास केलेले असते. तुम्ही देखील एक खास व्यक्ती आहात. तुम्हाला आयुष्य म्हणायच्या ह्या पुस्तकामध्ये पूर्णपणे दिलेलं देवांनी पूर्ण पुस्तक भरायचे आहे. लक्षात ठेवा, आयुष्य हे तुमचं एक 3 पानाचं पुस्तक आहे. यामधील पहिलं आणि शेवटचं पान तुमच्या बाळू मामांनी लिहिले आहे. पहिलं पान आहे जन्म आणि शेवटचं पान आहे मृत्यू, आणि मधले पान असते ते म्हणजे तुम्हाला पूर्णपणे भरवावे लागते. तुमचे चांगले कर्म करून, चांगले कार्य करून आणि संघर्ष करून मधले पान तुम्हाला लिहायचे असते. ते आयुष्य म्हणायचं पुस्तक पूर्णपणे कोरं न सोडता त्याचा पूर्णपणे उपयोग करून ते भरून टाका. देव तुम्हाला कधीही रडवणार नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला असे वाटत असेल की यापुढे तुम्हाला यश मिळणार नाही, तर एकदा मामांच्या चरणी जाऊन पहा, तुम्हाला बळ नक्की येणारच. तुमचं आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुख दुःखाच्या अनेक स्टेशनवर थांबत असते आणि तुम्हाला अनुभवाचं प्रत्येक स्टेशनवर तिकीट घेण्यासाठी प्रत्येक प्लॅटफॉर्मवर उतरवायला भाग पाडत असते. तो अनुभवाचे तिकीट तुम्हाला घेणे अनिवार्य आहे. लक्षात ठेवा, अनुभव घ्याल तरच तुम्ही पुढलं आयुष्य, पुढले दिवस जगू शकाल. मामा म्हणतात, परिस्थितीकडे बघून काही नातं बनवू नका, कारण नातं टिकणारी माणसं ही बहुतेकदा पूर्णपणे मनाने चांगली असायला पाहिजे. कोणती व्यक्ती कशी नातं टिकवते हे तुम्हाला देखील समजणार नाही. आज देव तुम्हाला पूर्णपणे मोलाचा एक सल्ला देत आहेत. तो सल्ला तुम्हाला आज पूर्णपणे ऐकून तुमच्या जीवनात त्याचा उपयोग करायचा आहे. लक्षात ठेवा, मिळालंच तर सुख तर उपभोगायचं असतं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच तर दुःख तर ते पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. तुमच्या अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. अडचणींना पूर्णपणे पार पाडायचं, त्यांना बेहून पूर्णपणे नकारात्मक विचारांनी बेहून बसायचे नाही. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर देवांनी, ते जगायचं. उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा असावी. लक्षात ठेवा, तुम्हाला केव्हाही आनंदी जीवन जगावे लागते, कारण तुम्हाला सुख कितीही देवाने दिले, कितीही यश दिले तरी ती प्रत्येकासाठी पूर्णपणे कमी असतं. देव म्हणतो, आज मला दुर्लक्ष न करता आजचा हा माझा संदेश पूर्ण ऐकून तर बघ. तुझे सर्व संकट मी स्वतः दूर करेल. विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस. मी तुझा मामा तुझ्या पूर्णपणे पाठीशी आहे. जीवनामध्ये विश्वास कोणावर पण ठेवायचा नाही, कारण मिठाचा आणि साखरेचा रंग एकच असतो. त्याचप्रमाणे दिसणारी व्यक्ती कशी आहे हे तुम्हाला त्याची चव घेतल्यावर समजत असते. तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा अनुभव आल्याशिवाय ती व्यक्ती कशी आहे तुम्हाला समजत नाही. म्हणून प्रत्येकावर विश्वास ठेवणे गरजेचं नाही. विश्वास ठेवा फक्त तुमच्या देवांवर. आयुष्यात आनंदात जगण्याची सोपी पद्धत आज आपण पाहणार आहोत. देव म्हणतो, ह्या पद्धता जीवनात वापरशील तर नक्की जीवनात पूर्ण काळ आनंदी राहशील. जिथे तुझी कदर नाही तिथे कधीच जाऊ नको. जे खरं सांगूनही रागवतात त्यांना कधीच मनवत बसू नको. जे एकदा नजरेतून उतरले त्यांचा कधीच त्रास करून घेऊ नको. जे वेळ पाहून बदलतात त्यांच्याशी कधीच मैत्री करू नको. आणि कितीही तुझ्या आयुष्यात संकट आली तरीही कोणाला घाबरू नको, कारण तुझा मी मामा तुझ्या पाठीशी आहे. तुला वाटत असेल की मी तुझ्या सोबत नाही, तुला मी दिसत नसलो तरी सावलीच्या रूपात किंवा वाऱ्याच्या रूपात किंवा एखाद्या व्यक्तीच्या रूपात मी असतो म्हणजे असतोच, हे निश्चित. जोपर्यंत हे जग आहे तोपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे. जोपर्यंत तुझे आयुष्य आहे तोपर्यंत मी तुला रडवणार नाही. विश्वास ठेव, मी अजून जिवंत आहे, मी अजून गेलेलो नाही. हम गया नहीं, अभी जिंदा है. श्री संत सद्गुरू बाळू मामा.
मामा म्हणतात, तुला आयुष्यात जिवंतपणी माणसाची कदर करायला हवी तू, कारण जी व्यक्ती जिवंत आहे त्यांची कदर करणार नाही, मात्र ती व्यक्ती गेल्यानंतर त्यांची आठवण काढून ती व्यक्ती परत येणार नाही. एखाद्या व्यक्तीला मेल्यानंतर खांदा देणे म्हणजे ते पुण्याचं काम असं प्रत्येकाला वाटत असते, मात्र ते अगदी चुकीचं आहे. जर एखादी व्यक्ती जिवंत असली तर त्या व्यक्तीला तुम्ही तिच्या अडचणीच्या वेळी मदत कराल तर नक्की देव तुमचे कर्म चांगले लिहून ठेवेल आणि त्याचे तुम्हाला फळ निश्चितपणे ह्याच जीवनात देईल. हा विश्वास तुम्हाला देवांवरती असला पाहिजे. लक्षात ठेवा, देव सदैव तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला कधीही देव दुखवणार नाही. तुम्हाला पूर्णपणे यापुढे रडायचे नाही. मामा म्हणतात, माणसाला जाग ही स्वप्न पाहिल्यानंतरच येते, मग ते उघड्या डोळ्याने असो किंवा बंद डोळ्याने. प्रत्येकाने स्वप्न पाहिली पाहिजे, ते जिवंत आणि ध्येयवान असण्याचे लक्षण. पण दुर्दैवाने प्रत्येकजण आपले स्वप्न मारून दुःखाची स्वप्न किंवा दुसऱ्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी मेहनत करत असतो. स्वतःची स्वप्न ही स्वतःलाच पाहावी लागतात आणि साकार करावी लागतात. स्वप्न पहा, स्वप्न जगवा आणि स्वप्न सत्यात उतरवा. मी सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे. तुमच्या त्या स्वप्नांना पूर्णपणे बळ मी देणार आहे. लक्षात ठेवा, सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात, सगळेच अश्रू दाखवायचे नसतात, सगळ्याच नात्यांना नाव घ्यायचे नसतात. स्वप्न पूर्ण होत नाहीत म्हणून स्वप्न पाहणं आयुष्यात पूर्णपणे सोडून द्यायचं नसतं, तर ते मनाच्या एका कोपऱ्यात जपायचे असतं आणि कुणालाही न सांगता तुम्हाला शांत आवाजात प्रयत्न करायचे असतात, कारण शांत आवाजात केलेले प्रयत्न एक ना एक दिवस पूर्णपणे गाजवत असतात. तुम्हाला लक्षात ठेवा, देव म्हणतो, आपले म्हणून आता कोणास हाक मारू नको. आपल्यानेच दुरावले, परक्यांशी कशासाठी भांडू. लक्षात ठेव, तुम्हाला आयुष्यात समजत आहे की कोणती व्यक्ती तुम्हाला पूर्णपणे दुःख देत आहे, तरी देखील तुम्ही त्या व्यक्तीला बोलत आहात, म्हणजे तुम्ही किती चुकीचे आहात आणि किती चांगले आहात तुम्ही ठरवा. तुम्हाला दुःख आली, मी तुम्हाला साथ दिलो, यापुढे विश्वास ठेवायचे का नाही तुम्ही ठरवा.
तुम्हाला ज्या व्यक्तीने दुःख दिली त्या व्यक्तीला तुमच्या जीवनात डबल घ्यायचे का नाही तुम्ही ठरवा. फक्त प्रयत्न करत राहा, यश देण्याचे काम माझ्यावर सोडा, मी तुम्हाला यश देणार आहे. पुढे चालत चला, कारण पुढे तुम्ही जर चालणार नाही, हे जग ज्या प्रकारे बदलत आहे त्या प्रकारे जर तुम्ही बदलणार नाही तर हे जग तुम्हाला खूप मागे टाकेल. येणारी वेळ तुम्हाला प्रचंड मागे टाकेल. लक्षात ठेवा, तुमचे माणसाने स्वतःच्या स्वतः थोबाडीत मारून घ्यावी म्हणून देवाने मच्छरांना जन्मास घातले असावे. हे मौल्यवान वाक्य लक्षात असू द्या. मच्छर हे तुम्हाला तुमच्या थोबाडीत हाणण्यासाठी जन्माला देवाने घातले आहे. कारण तुम्ही अनेक वेळा चुका करता, तरी देखील तुम्ही त्या चूक होत आहे, तुम्हाला त्या रस्त्यावर पूर्णपणे ध्येय मिळणार नाही हे ठाऊक असूनही तुम्ही त्याच रस्त्याने चलत आहात. म्हणजे तुम्ही किती प्रकारे खरे आहात आणि किती प्रकारे खोटे आहात तुम्ही ठरवा. लक्षात ठेवा, देवाने तुम्हाला हे आयुष्य दिले आहे, त्या आयुष्यात काहीतरी करून दाखवा. देव सदैव तुमच्या पाठीशी आहे. विश्वास ठेवा, देव तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाहीत. तुम्हाला एखाद्या वेळी अडचण आली तर त्या अडचणीत देव तुम्हाला निश्चितपणे साथ देतील. फक्त तुम्हाला नामस्मरण करणे सोडायचे नाही. नामस्मरण केल्याने तुमचे दुःख तर जाणार नाहीत, मात्र त्या दुःखांचा वेग पूर्णपणे कमी होईल. ज्या प्रकारे दुःख तुम्हाला पूर्णपणे दुःख देत आहात ते दुःख पूर्णपणे तुम्हाला आनंदी करू शकतील. म्हणून नामस्मरण करत चला, देव सदैव तुमच्या सोबत आहे. संदेश पूर्ण ऐकला असाल तर बोला कमेंटमध्ये जरूर म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.